हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, मी शोभा सोनवणे बोलते.
हां, बोला ना ताई.
हां, पहिला माझा एक अनुभव शेअर झालेला आहे.
अच्छा, हां.
अ, शेतातून स्वामी आले वगैरे.
हो, हो, हो.
मठ स्थापन. हां. मठ स्थापन केला शेतावर.
हां, हां, हां. हो, हो. माहिती आहे ना ताई.
हां.
हां.
मा- माझा दुसरा अनुभव असा आहे,
हां.
अ, मे महिन्यातला आहे तो.
बरं, बरं. हां, हां.
तर हां, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मठ आता आम्ही फार मोठा केलेला आहे.
हो, हो.
तर माझी अशी इच्छा होती बाबा भरपूर सेवेकऱ्यांनी म्हणजे पारायणाला बसावं.
हां, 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 हां.
हॅलो.
हो, हो, हो.
हां. हां, तर मग अ, काय झालं असंच एक आमच्या मठात मुंज झाली.
बरं. हां.
आणि <clears throat> माझा मुलगा ना त्याच्या मित्राच्या घरी ह्याचं पारायण करायला गेला, शंकर महाराजांचं पारायण करायला गेला होता तो.
बरं, बरं. हां.
हा, तर तर तिथं ते ग्रुपनी आलेले होते, ते त्यांचा ग्रुप होता एक. तर त्यांचा संकल्प होता बा एकशे आठ पारायण करायचे.
अच्छा. हं, हं. बरं. हां, हां.
तर तो तो त्यांच्या बरोबर वाचायला गेला होता.
अच्छा. हां, हां.
हा, तर तो काय म्हटलं त्या महाराजांना, तर आमच्या घरी पण एकदा तुम्ही पारायण ठेवा किंवा मठात ठेवा, असं त्यांना बोलून गेला तो.
हां. अच्छा. हां, हां.
तर असं मग ते नंतर परत त्याच्यावर चार पाच महिने गेले, मग मग त्यांची भेट नाही काही नाही.
हां. हं.
आणि योगायोग एक अशीच मुंज झाली, म्हणजे मठात मुंज केली एका फॅमिलीनी, पुण्याची फॅमिली होती ते, तर त्यांनी मुंज केली.
हां, हां. हां.
तर त्या मुंजीला ते महाराज आले होते.
हां. अच्छा. हां, हां.
हा, तर मग त्यांनी ते पाहिलं, मग ते म्हटलं इथं तर खूप छान जागा आहे, भरपूर जागा आहे, आपण हा तर करायचं का म्हणजे मुलगा म्हटला, तर तो म्हटला तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आमच्याकडे एकदा करा पारायण शंकर महाराजांचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, तर मग ते म्हटले ठीक आहे, आता होत आलं एकशे आठ व तुमच्या इथंच येतंय म्हटले.
हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे योगायोग कसा आला, एक हा एकशे आठ व पारायण आमच्याकडे आलं.
बघा. ओह!
<laughs> आणि माझी इच्छा होती की अशी भरपूर लोकांनी पारायणाला बसावं.
बघा. हां, हां. बरोबर आहे.
हा, तर मी म्हटलं आता एकशे आठ आले तर आपले एकशे आठ लोकच झाले पाहिजे बसायला.
अगो बाई! हां. <chuckles>
<laughs> अशी इच्छा मी म्हणजे स्वामींपाशी बोलून दाखवली.
हां, हां.
हा, आणि मग त्यांचे लोक आले काही, आमचे पण काही म्हणजे आमच्या ग्रुपवर मेसेज टाकले बरेचसे.
हां.
तर म्हटले जेवढे येतील तेवढे आम्ही शंकर महाराजांच्या पोथी पण आणून ठेवल्या, ज्याला नसेल त्याला द्यायला हो, अ, वाचण्यासाठी.
बापरे! हं.
तर मग अ, हां आणि मग असे अ, अ, तो दिवस ठरला आणि असा मे महिनाच होता.
हां, हां. हं.
तर त्यांचा ग्रुप आला, जेवढा यायचा तेवढा आल्या महिला त्यांच्या आणि आमचे पण काही आले आणि योगायोग ना तीन लोकं कमी पडले.
हां. हां. बरं. हां, हां.
हां. आणि म्हटलं आता काय अ, असू द्या म्हटलं स्वामींची इच्छा असेल.
हं.
तर
हां. मग?
तर असेच आले अचानकच.
अच्छा.
तर ते म्हटले आम्हाला पण बसायचंय. हां, तीन मुलं आले.
अरे वाह! बघा दत्त दत्तगुरूच.
हां, असे दहावी अक हां, असे नववी दहावी आठवीचे असे तिघ जण मुगा- मुलं आले.
हां, हां, हां.
हं. नाही म्हटलं आम्हाला द्या, आम्हाला पण पोथी द्या, आम्हाला पण बसायचंय.
बापरे!
अगदी शेवटच्या क्षणी आले ते. सगळी
किती कमाल ताई, तुमचं स्थानच खूप पवित्र आहे ताई ते.
हो, हो, हो. तुम्हाला आठवलं ना मी तो सव्वीस मिनिटाचा माझा होता बघा अनुभव.
हो ताई आणि रात्रीचे तिथे अ, तुमचे ते कामगार होते तिथे आणि अ, श्वान होते आणि तिथे दिसत होते ना रात्रीचे त्यांना.
हां, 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 हां. बरोबर. हां. हो, हो, हो. तेच, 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 तेच ठिकाण.
मला चांगलं लक्षात आहे ते.
हो, हो. आणि मग ते तिघ जण बसले बरोबर एकशे आठ लोकं झाले.
वाह!
हां.
वाह, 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 वाह!
बरोबर एकशे आठ लोकं, एक पण जास्त नाही आणि एक पण कमी नाही.
अरे वाह!
हां, म्हणजे ते एक पारायण झालं, व्यवस्थित पारायण झालं आणि अ, आता गर्दी इतकी वाढते ना म्हणजे मठात, तर इथल्या लोकांना पण खूप अनुभव यायला लागलेत.
<unintelligible>
भरपूर लोकं अनुभव सांगतात आणि विशेष म्हणजे अ, ज्याला मुलं होत नाहीत ना, त्यांना मुलं मुलं होण्याचं प्रमाण जास्त झालंय.
हो ना. <chuckles> हं. हां. अरे वाह!
हां, म्हणजे स्वामी त्यांची इच्छा पूर्ण करतातच, म्हणजे असं आहे ह्या मठाचं.
किती छान. पूर्ण करताय.
हां.
आणि ताई ते इतकं ऑटोमॅटिकली तिथे तयार झालं ना ते.
हो.
तुमच्या मनी ध्यानी नसताना दत्तांनी तुम्हाला
मनी झाली म्हणजे स्वामींनी आता एवढं करून घेतलंय ना, तुम्हाला म्हटलं ना कृषी पर्यटन झालंय, स्वामी समर्थ कृषी पर्यटन.
हां. अरे वाह!
हां, तर ते आता गेल्या वर्षीपासून चालू झालंय. आता ह्या वर्षी दुसरं वर्ष आहे चालू व्हायचं. म्हणजे आता चालू झालंय आमचं म्हणजे ते.
अरे वाह! अच्छा, अच्छा.
आणि ते तुम्हाला बोललं तर मुलांना मुलांनी ते प्रिवेडिंग सेटचे शूटिंगचे सेट उभारलेत.
हो, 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 हो.
ते पण चालू झालंय.
अरे वाह!
हां, तिथं सगळं म्हणजे दहा एकर मध्ये हे सर्व चालू केलंय स्वामींनीच.
चालू केलं. नाही खूप छान ताई.
करता करविता आहे स्वामीच आहेत ते.
खरं आहे, खरं आहे. मला ना ताई ॲड्रेस पाठवून ठेवा.
हां.
मी जेवढं जमेल तेवढं मी स्वामी सेवेकरांना इथून
हं. नाही, नाही ते सांगते ना, नगरपासून अगदी वीस मिनिटच लागतात. वीस किलोमीटर आहेच आहे.
हां, हां.
अहमदनगर पासून वीस किलोमीटर, जामखेड रोड आणि चिचोंडी पाटील पासून आतमध्ये शेतावर आहे दोन किलोमीटर.
हां. नाही तरी पण मला ना अ, म WhatsAppला करून ठेवा.
हां.
मला जेवढ्या स्वामी सेवेकरांना जमेल तेवढ्यांना मी तिथे घेऊन येईल.
हां. आता आमच्या आजूबाजूच्या महिला अ, ब- येतात ना ह्या भजनाला, तर अ, त्या सांगतात अ, म्हणजे आमचं नशीब एवढं छान आहे म्हणतात, की इथे स्वामी आले आणि आमचं गाव तर अख्खी म्हणजे ज्याला ज्याला मुलं झाले ते सगळे समर्थ समर्थच नाव ठेवतायत.
हां. हां. अरे वाह! <chuckles> किती छान.
<laughs> हां, असं म्हणजे खूप अ, हां आणि
हो, हो. मी नक्की सगळ्यांना घेऊन येईल. आता मला रिटायरमेंटला राहिलंय फक्त एक वर्ष.
हां, हां.
त्यानंतर मला असं प्रत्येक स्थानावर घेऊन जायचं स्वामी सेवेकरांना.
हां, हां.
कल्याणहून. खूप छान ताई, मी हा अनुभव शेअर करते हां.
हो, हो, हो.
हं.
तुम्हाला मी पत्ता पाठवते पूर्ण इथला.
हां, लेखी पाठवा ताई. हं.
हां, हां. चालेल, चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.